नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर सो मंडळी, आज आहे ना आमच्या बाप्पाचं आगमन आहे. तर तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ लेट म्हणजे टाकले, पण व्हिडिओ लेट नाही आहे, तर व्हिडिओच मी जे लेट बनवतो आहे. कारण त्याचं कारण असं आहे की आमच्या वाडीमध्ये आमच्या जे सामाजिक कार्यकर्ते, एक चांगलं व्यक्तिमत्व असे आमचे कमलाकर धनावडे काका, तर ते त्यांचं निधन झालेलं. गणपती आपले जे सत्तावीस तारखेला येणार होते ते सव्वीस तारखेला निधन झालेलं. तर त्यांचं आज कार्य आहे बारा दिवसाचं. तर तर आता आपण गणपती आणायला चाललो आहे. तर दरवर्षीप्रमाणे आपण तसं आपण म्हणजे तुम्हाला बघायला मिळणार नाही, पण आज आपल्याला दोन दिवस मिळत आहेत, आजचा दिवस आणि उद्याचा अनंत चतुर्थीचा दिवस. तर दो दीड दिवस आपला गणपती राहणार आहे. तर चला आपण जरा बाप्पा
अरे हा करतो, माझ्याकडे नंबर नाही.
हां हां हां
नक्की जाऊन ये घरपर्यंत, घरपर्यंत जा जरा.
तू करतोस काय?
म्हणून ए वाकू नको, निलेश पुढे हो तिकडे.
हे पाठी वागतोय तो म्हणून त्या पुढे.
गणपती बाप्पा ते कोणता येतो गणपती?
पाठी झाला वाटतं.
बलिकराकडल्या पण इकडेच गणपती आणून ठेवले.
होय, आपल्याला सांगत नाही.
अरे गणपती घे.
हा नाही जड आहे.
आला
हा झालं. तो उतरायला रे, उतरायला ना तिथे.
उतरायला आहे तो उभं आहे ना.
हा, तो काय रे जमल ना?
ए, बाद झालं, चला.
इथं वरती कुठं लागतंय? नाही हा लागेल ना.
चौकात.
हा, थांबा.
आपल्याकडे पण मोठी छत्री आणायला पाहिजे होती.
त्यांचा छत्री घेऊन ये मोठी.
जा जा जाशील पटकन दरम्यान.
ए, धावत नको धावा.
छत्री इथे नसेल आहे.
हा
या, मागे मागे
ए
अरे उचल बाप्पा.
धर, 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 धर.
जा.
बस. तुला गणपती हा पाय पकड, हात पकड, हा हात घाल.
हा
गेला गेला आता पाऊस.
घेऊन घ्या.
वरती वरती आता पाटाला पाटाला.
आनंद आनंद.
माती माती बिती काय लावली
माती लावायला पाहिजे ना त्यात.
सावकाश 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 सावकाश. अरे हा सावकाश घे.
गणपती जरा
ताशे वाजव.
उचलायला जमल काय तुम्हाला? उचलायला जमल काय दोघांना? थांबा थांबा.
खाली वर खाली वर.
ए चौकास घे आणि वाकलास तर काही जाणार आहे तुझं.
अरे आजू गेणार होता ना आजच.
नीट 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 नीट.
संकेत
सोड.
पुढं आहे वाटतं.
सोडलं.
देवा
हा हा.
नाही बेवडा.
चला.
पुढं वाटतंय.
पुढं आहे ना.
संदीप संदीप
पाठी पाठी थोडासा.
ए जितू दे त्याला.
संदीप फक्त पाकळ्या पाकळी पाकळी बुडी आहे.
चिंबूल नीट घे ना.
बघ बघ नाही
आता नाही.
सोडा सोडा
नाही नाही बघ.
बघ बघ
सोडा.
अजून सोड बस.
हा बस, बरोबर
हम्म, हा ठेव.
बघ हा
आहे. वरती पाटाला फक्त हात घाल.
बघा.
हा.
पाटावरती हात घाल.
आणि ते पाकाने चौका झाला पाकाने.
पाताडी
हा ते आई बुलबुली.
हाताने घेऊ.
हे पाऊस गेला जेव्हा जरा.
गणपती बाप्पा.
मोरया.
आद्या, माझी चप्पल घाल आद्या. राहू दे.
छत्री काय चाटायला आली तुझं इथे? या येड्यासारखी छत्री घेऊन आला.
हे फोटो काढूया.
ए एक संगीत फोटो काढ.
संजयदा मध्ये थांब.
ए पाकडीतून चौकात या. ए सर मी आधी जातो पुढं.
हम्म.
ए आकाश आला आकाश.
तर वरचं हे उडतंय, नीट ठेवायला पाहिजे होतं.
आकाश
ए आकाश आला का बघ.
कुठे जाणार होता?
आकाश आला आपल्यावर आहे का बघ. कुठे गेला तो? ए पम्या.
आता कट कर व्हिडिओ जरा.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
त्या बाजू त्या बाजू लागेल लागेल त्याला.
लागला ना?
थोडं.
हे आतून जायला लागेल रे.
कॅमेऱ्यामध्ये.
हो ये वाघ खाली.
वाकून ये. हा हा.
वायरी करायला लागेल.
हो, ही वारी कशी वर करणार?
हे साईडने दे.
ए, माझ्या इकडून या.
काय करतो?
पकड नीट.
पैसे पकडतोय पण नाही. जर त्याच्या त्याच्या हातात जा सप्पा.
जा पुढे, जा पुढे, जा पुढे. हा, बस, बस.
गणपती बाप्पा
मोरया.
नाही लागत. थांबा. पाणी आणताय ना गणपती.
ओय! ओय, काय?
पकडू आधीच्या साईड ना.
तांदूळ उडत येऊ का सोनू?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
येतोय.
चौकास अगे जा.
थांब.
ऐ, ऐ. ऐ, ऐ. वाजव दे.
त्याला झोप आली आता.
हा जा, असा वळून येणार नाही.
आता बघा सरळ कसं.
इकडं सरकारला हवंय की बरोबर मध्ये आहे ना?
बरोबर आहे.
जेनी.
जेनी.
अय जेनी.
जेनी.
ऐ.
तोंडात हात, तोंडात.
आपल्या गली पण आहे.
ए,
येतच नाही.
आय ए बिडा आहे ना, दिलाय ना रे अनिकेत.
अरे ओळखत नाही तर मग आम्हाला मावला असं बघतोय. आणि
अरे जा आता कर.
अरे जा, बिडाला ठेव आणि नारळ जा. नारळ ना आणला मग आणलीस तू पिशवी.
साडेबारा वाजले.
ए सोनू, आता आपल्याला जायचंय.
कुठं?
घरात. काय कुठं काय?
ए, आण, जा मोदक बनव जा.
जा, उकडायचं.
त्यांना आता आपण ओळखीची नाही ना आता.
हा.
बघा करणं नाचायला लागतं.
तर त्याच्यापेक्षा चांगला होता. काय झाला? हा?
ते आता घ्यायचंय, हे करत नाही.
अजून काय सांगतो? विषय नाही.
घे.
इथं जाऊन तो जड आहे.
कुठला? नाही.
वजन आहे म्हणते आता.
डोक्यावर वजन पहिल्यांदा ते भारे आणायचे, लाकडं घ्यायची, तेव्हा सण होय. आता आपण डोक्यावर घेतच नाही तर काय?
आता गाडी.
इथे लाकडं आहे.
आता आपण आपण आहे ना हात गाडी करूया पुढल्या वर्षी.
अशी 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 अशी.
बस त्या बाटली त्या मस्त आहे बघ.
राहून परत परत ते सर्कल फिरते.
ते ते ते
बघ बघ बघ.
आणि पहिला पेट्रोल व्हायचं ना.
आय असं असं ए असं लावायची आयडिया नाही.
काय बोलतो?